अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचे आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा सुंदर छान असा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे तारकमंत्राचे अनुष्ठान कसे करायचे. तर हे आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी काही गोष्टी आपण जाणून घेऊया. तर कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात ही चांगल्या विचारांपासून होत असते. म्हणूनच आपल्याला नेहमी सांगितलं जातं की सकारात्मक विचार करा. आपल्या विचारांचा आपल्या जीवनावर नक्कीच परिणाम होतो. म्हणून आपण जर सकारात्मक विचार केला तर त्या गोष्टी आपल्याला मिळण्यासाठी लवकर मदत होते. जितक्या चांगल्या गोष्टी आपण चांगल्या विचाराने करतो तर तितक्याच त्या आपल्याला जास्त प्रभावी ठरतात. तर प्रदीपदादा देखील नेहमी म्हणतात की मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं कधीच होत नाही. मनामध्ये श्रद्धा, विश्वास आणि भाव चांगला असला भगवंत देखील आपल्यावर कृपा करतो. भगवंताची कृपादृष्टी आपल्यावर असते. तर जर आपल्यामध्ये मनामध्ये भाव नसला तर आपण कितीही जप केला तर त्याचा काहीच फायदा होत नाही. किंवा आपण जर चांगल्या भावनेने एखाद्याला जर मदत करत नसू आणि इकडे एकीकडे आपण खूप देवदेव करत असू तर त्या भक्तीचा देखील काही उपयोग होत नाही. मग त्याची अवस्था अशी होऊन जाते, जपकरिता झिजले मणी कथा ऐकता फुटले कान, जपकरिता झिजले मणी कथा ऐकता फुटले कान, तरी न होई ब्रह्मज्ञान, तरी न होई ब्रह्मज्ञान. दगड पाहता वाही फुल, दगड पाहता वाही फुल, तुलसी पाहता तोडी पान, तुलसी पाहता तोडी पान, नदी पाहता करी स्नान, तरी न होई ब्रह्मज्ञान, तरी न होई ब्रह्मज्ञान. तर सांगायचा मुद्दा असा झाला की मनामध्ये चांगले विचार, चांगला भाव नेहमीच ठेवायचा. कितीही वाईट गोष्टी घडू, कितीही वाईट आपल्यासोबत गोष्टी घडत असल्या, कितीही नकारात्मक विचार येत असले तरी त्या नकारात्मकतेवरती आपण सकारात्मकतेचं सिंचन करायचं आहे, या विचारांचं सिंचन करायचं आहे. त्यातूनच आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होत असतात. तर लहानपणापासून आपल्याला नेहमी चांगले विचार करा असं सांगितलंच जातं. त्याच्यासोबत जर सकाळ सकाळ जर आपण असं म्हणत असलो की माझं तर काहीच होत नाही, किती दिवस झाले मी सेवा करते, काही होत नाही, कोणाचं माझ्याकडे लक्ष नाही, माझं तर नशीबच फुटकं, असे बरेच नाना विद विचार आपण नेहमी करत असतो. म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्या आयुष्यात वाईट घडली तर आपण असे विचार करायला सुरुवात करतो. तर मग आपल्या घरातलं वडीलधारं कोणीतरी व्यक्ती येतं आणि आपल्याला सांगतं की अरे नाऱ्या, सकाळी सकाळी शुभ बोल किंवा तू चांगलं बोल, चांगला विचार कर, असं आपल्याला नेहमी मोठी माणसं सांगतात. तर ते सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण चांगले विचार केले तर चांगल्या गोष्टी आपल्यासोबत व्हायला सुरुवात होते. कारण आपलं जे अवचेतन मन असतं ना, जे स सबकॉन्शियस माइंड असतं ना, तर ते ह्या गोष्टी लवकर कॅप्चर करत असतं आणि मग त्या तशा गोष्टी व्हायला सुरुवात होते.
तर सांगायचा मुद्दा असाच झाला की चांगले विचार करा. कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्या अगोदर चांगल्या विचाराने सुरू करा. मनामध्ये आनंद ठेवा. सकाळी उठल्या उठल्या असं सांगा मनाला की मी श्रीमंत आहे, मी आनंदी आहे, मी सुखी आहे, मी समाधानी आहे, मी निरोगी आहे आणि माझ्याकडून swamiseva स्वामी खूप करून घेत आहे. स्वामींचा मी गोड बाळ आहे आणि स्वामी माझ्या पाठीशी नेहमीच आहेत. असं म्हणून सुरू करा आणि चांगला विचार करून कोणत्याही कामाला सुरू करा. कारण चांगला विचार केला तर आपल्याकडून चांगली कृती घडते. चांगली कृती घडली तर आपल्याकडून चांगले कर्म होतात आणि चांगले कर्मच आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी मदत करतात. तर मनातली नकारात्मकता काढून टाकायची आहे. तुमच्या जर कोणी जवळची व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला सांगायचं आहे, जेणेकरून नकारात्मक विचार तुमच्या मनातून बाहेर पडले तेव्हाच आपण चांगले विचार आपल्या मनात घालू शकतो. आणि हे चांगले विचार एवढे मनात घालायचे आहे की नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आलेच नाही पाहिजे. तर कधीकधी आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार एवढे मोठ्या प्रमाणात असतात की आपल्याला सकारात्मक विचार करायला मन आपलं तयारच होत नाही. तर तरीसुद्धा आपण आपल्या मनाला त्या नकारात्मक विचारातून सकारात्मक विचार कसे करता येतील याची शिकवण द्यायची आहे. तर याचं उत्तम उदाहरण झा सांगायचं झालं तर एक काल्पनिक कथा आहे, परंतु त्यातून घेण्यासारखं खूप आहे. तर एक स्त्री होती, ती रोज संध्याकाळी काय करायची, तिच्या रोजच्या जीवनामध्ये म्हणजे रोज जे घडायचं ना ती चांगलं चांगलं लिहायची. तर ती रोज लिहायची, मी फार सुखी समाधानी आहे. कधीतरी लहान मोठा आजार होतो पण तो लगेच बरा होतो, कारण माझे आरोग्य चांगले आहे. ही माझ्यावर ईश्वराची कृपाच आहे. मी फार सुखी समाधानी आहे. प्रत्येक सणाला भेट देताना माझी पर्स रिकामी होते, म्हणजेच माझ्याजवळ माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत, माझे नातेवाईक, माझे मित्र मैत्रिणी हे सर्व आहेत आणि म्हणूनच माझी पर्स रिकामी होते. मी फार सुखी समाधानी आहे. दर महिन्याला लाईट बिल, गॅस, पेट्रोल, पाणी वगैरेचं बिल भरताना दमछाट होते खरी, म्हणजेच सर्व गोष्टी माझ्याकडे आहेत, त्या वस्तू वापरात आहेत. जर या गोष्टी माझ्याकडे नसत्या तर हे जगणं किती अवघड झालं असतं. ही माझ्यावर ईश्वराची कृपाच आहे. तर बघा, विचार करताना देखील आपल्यासोबत जर नकारात्मक गोष्टी जरी घडत असल्या तर आपण त्यातून पॉझिटिव्ह विचार करू शकतो आणि हाच विचार आपल्याला जगण्याचं बळ देत असतो. आणि आपल्यासोबतच स्वामींची प्रचंड अशी शक्ती आहे, तर आपल्याला आपण तर हिंमतच हारायला नाही पाहिजे. तर आता आपण तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं हे जाणून घेऊया. तर मला या सर्वातून सांगायचं हेच आहे की आपण पॉझिटिव्ह विचार करायचा, चांगला विचार करायचा, चांगल्या विचारांतूनच आपण सेवा करायची आणि हे चांगले विचार घेऊन जेव्हा आपण सेवा करतो ना तर तेव्हा नक्कीच आपल्याला मेवा लवकर मिळतो. स्वामींपर्यंत आपली हाक नक्कीच पोहोचते, कारण आपलं मन हे सेवेमध्ये असतं.
तर सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया की तारक मंत्र तारक मंत्र तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तारक मंत्राच्या प्रत्येक ओळीमध्ये, प्रत्येक शब्दामध्ये इतकं सामर्थ्य आहे, इतकं बळ आहे की ते तुम्ही आपण जे कानावर आपल्या कानावर हा तारक मंत्र पडला जरी तरी आपल्याला किती छान वाटतं, किती मधुर ऐकायला वाटतो. तर विचार करायचं अनुष्ठान करून जर आपण संकल्पयुक्त जर हा केला तर या तारक मंत्राचं अनुष्ठान केलं तर ते आपल्याला किती फायदेशीर ठरू शकतं. तर तारक मंत्राचा अर्थच म्हणजे संकटातून तारून नेणारा हा मंत्र आहे. मंत्राच्या प्रत्येक ओळीमध्ये, प्रत्येक शब्दामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे आणि त्यातूनच आपल्याला हे सुंदर अनुभव यायला मदत होते. तर तारक मंत्राचं अनुष्ठान आपण हे गुरुवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करू शकतो, म्हणजे सुरुवात करू शकतो. आता अनुष्ठान म्हणजे काय, तर जेव्हा एखादी गोष्ट किंवा एखादा मंत्र, एखादी सेवा आपण संकल्प सोडून आपण ती गोष्ट विशिष्ट कालावधीसाठी करतो तर त्याला अनुष्ठान असं म्हटलं जातं. तर आपण तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते गुरुवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करू शकतो, म्हणजे सुरू करू शकतो. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण संकल्प सोडायचा आहे. तर तुमच्या मनामध्ये जर चांगला भाव असेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हे सुरू करू शकता. तर रोजच्याप्रमाणेच आपली पूजा वगैरे करायची आहे, स्वामींच्या फोटोपुढे बसायचं आहे, मग संकल्प सोडायचा आहे. संकल्प काय सोडायचा, तर तुम्ही कशासाठी हे करताय, तुमची इच्छा स्वामींपुढे मांडायची आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की स्वामी महाराज हे माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या. तर किती दिवसांचं तुम्ही करताय हे देखील त्यामध्ये सांगायचं आहे आणि मनापासून सुरुवात करायची आहे. तर स्वामींपुढे तुपाचा दिवा लावायचा आहे, तेलाचाही दिवा तुम्ही लावू शकता. आणि किती दिवसाचं करताय तर तुम्ही अकरा दिवसाचं करू शकता, एकवीस दिवसाचं करू शकता, एकावन्न दिवसाचं करू शकता, एकशे आठ दिवसाचं करू शकता. तर अकरा दिवसाचं कसं करायचं, तर अकरा दिवसाचं म्हणजे रोज तुम्ही अकरा वेळा हा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा दिवस बोलायचा आहे. तर तुम्ही अकरा रोज अकरा वेळा म्हणून एकवीस दिवस करू शकता, रोज अकरा वेळा म्हणून तुम्ही एकावन्न दिवस करू शकता. अशा प्रकारे तुम्ही वाढवू शकता. तर रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे स्वामींपुढे बसून. आणि असं जर तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प सोडलेला असेल तर अकरा दिवस तुम्ही अकरा वेळा म्हणजे रोज अकरा वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर शक्यतो जर पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर हा मंत्र म्हटला किंवा ही सेवा केली तर अकरा दिवस सकाळीच करायची आहे. आणि जर समजा तुम्ही संध्याकाळी केली किंवा दुपारी केली तर म्हणजे एकच टाईम फिक्स ठेवायचा आहे, तर त्याच टायमिंगमध्ये ती सेवा पूर्ण करायची आहे. शक्यतो मान मांसाहार टाळायचा आहे. ही सेवा संकल्पयुक्त आपण जेव्हा करत असतो तेव्हा मांसाहार टाळायचा आहे आणि दुपारची बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा करायची नाही. इतर कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही सेवा करू शकता.
तर बाकीचे नियम जे आहेत ते अगदी की म्हणजे साधेच आहेत. जसं की मासिक पाळी आली असेल तर तुम्ही सेवा ही करू शकत नाही किंवा खंड पडला तर तुम्ही ही सेवा पहिल्यापासून सुरू करायची आहे. आणि जर समजा तुमच्या मनामध्ये चांगला भावच असेल तर तुम्ही ते दिवस सोडून पुढे पुढचे दिवस काउंट करून, म्हणजे आता समजा चार दिवस झाले आणि तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आला तर तुमचा खंड पडला तर तुम्ही जेव्हा पुढच्या वेळेस सुरू करताल तेव्हा पाचव्या दिवसापासून म्हणजे पाचवा दिवस आहे असं समजून देखील करू शकता. तर तर विशेष असे नियम म्हणजे खूप असे स्ट्रिक्ट असे नियम तारकमंत्राचे अनुष्ठान करण्यासाठी नाही आहेत. तुम्ही मनापासून करा, छान छानरित्या करा, अगदी मन प्रसन्न ठेवून करा. फक्त एकच वेळ ठरवा की सकाळ केलं तर सकाळच, अकरा दिवस सकाळच करा. जर संध्याकाळी सुरू केली तर संध्याकाळीच करा. अशा प्रकारे अगदी थोडे थोडे नियम तुम्ही कटाक्षाने पाळा, नक्कीच तुम्हाला छान असा अनुभव येईल किंवा तुमची तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराज पूर्ण करतील. आणि नैवेद्य हा तुम्ही रोज आपण जी भाजी भाकरी बनवतो ती दाखवला तरी चालेल. त्यासाठी विशेष असं पंचपक्वान्न बनवायचं असं काही नाही आहे. तर अगदी साधे साधे नियम पाळून तुम्ही ही सेवा करू शकता आणि हे अनुष्ठान पूर्ण करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तारक मंत्र म्हणताना घाईत म्हणायचा नाही, अगदी सावकाशपणे आपल्याला त्याचा प्रत्येक ओळीचा अर्थ जाणव जाणवला पाहिजे असा तो म्हणायचा आहे. बघा, असं करून बघा, तुम्हाला नक्कीच मनशांती मिळेल आणि तुमची सेवा देखील लवकरच स्वामींपर्यंत पोहोचेल. म्हणजे सेवा जी करताय त्याचं समाधान तुम्हाला लाभेल. तर तारक मंत्र हा हळूपणे म्हणा. जर तुम्हाला हे अनुष्ठान करायचं असेल परंतु तुम्हाला जर कोणतीच गोष्ट स्वामींकडे मागायची नसेल तरी देखील तुम्ही संकल्प सोडायचा आहे. आणि संकल्प सोडताना तुम्ही एका विचाराने संकल्प नक्की सोडू शकता. जर तुम्हाला तुमच्या काही इच्छित म्हणजे एखादी इच्छित गोष्ट मागायची नसली परंतु तुम्हाला जर ही सेवा करायची आहे म्हणजे सेवा म्हणून करायची आहे तर तुम्ही एक गोष्ट स्वामींकडे नक्कीच मागू शकता की स्वामी मी हे तुमच्यासाठी करत आहे, तुमचे आरोग्य, तुमची तब्येत छान राहावी, तुम्ही एवढ्या जगाचा भार उचलता तर यासाठी मी ही सेवा करत आहे. तर अशा भावनेने देखील तुम्ही हे अनुष्ठान करू शकता. तर अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीने हे अनुष्ठान करायचं आहे, निर्मळ मनाने पवित्र भावाने करायचं आहे. नक्कीच तुम्हाला सुंदर आणि छान असं वाटेल, छान असा अनुभव येईल. तर खूप काही नियम असतात, खूप काही अटी असतात, अशा विच असे विचार डोक्यात घालून घेऊ नका. मनापासून करा, श्रद्धेने करा. भगवंत हा भ- भावनेचा भुकेला असतो, तर त्यासाठी भाव हा पहिले मनामध्ये होता. त्या भावनेने तुम्ही भगवंताला शरण जा, स्वामींना शरण जा आणि जे नियम पाळण्यासारखे आहेत म्हणजे जे पाळायलाच पाहिजे ते नियम तुम्ही नक्की पाळा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला नक्की सांगा. त्याचसोबत तुम्हाला जर इतर काही माहिती हवी असेल, कोणत्या माहितीवरती किंवा कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवला गेला पाहिजे असं तुम्हाला काही वाटत असेल तर ते ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं भरभरून प्रेम नेहमी आपल्या चॅनलला देत राहा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा आपण भेटूयाच. तोपर्यंत तुम्हा सर्वांना मी श्री स्वामी समर्थ म्हणते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.